आज आपल्याला ना मोठ्या क्वांटिटीत ग्लास केक आणि डोनेटची ऑर्डर होती. ह्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला ग्लास केकचं दाखवलेलं आहे आणि ते मी कितीला सेल केले हे सुद्धा सांगितले. नमस्कार, तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्याचे मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसांनी ना आज मी मोठा व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याचं कारण असं की आता नवरात्री चालू आहे त्या, आणि ह्याच्या अगोदर ना चार दिवसापूर्वी आपल्याकडे एक ताई आल्या होत्या केकचं केक क्लासेस करायला आणि त्यांना अर्जंटमध्ये केक बनवायला शिकायचं होतं. का तर नवरात्रीत त्यांना ना त्यांच्या बिल्डिंगच्या खाली स्टॉल लावायचं होतं. तर आता त्या स्टॉल लावतायत आपल्याकडून शिकून गेल्यापासून. तर त्यांनी मला सांगितलं की ताई तुमच्याकडे जर काय असेल ना तर तुम्ही माझ्याकडे ठेवायला द्या, तेही मी सेल करेन. तर आता मग मी ना ग्लास केक बनवणार आहे आणि डोनेट असं त्यांना सांगितलं. आणि काल पण मी थोडे डोनेट दिले लोकांना, भरपूर आवडले, सगळे संपले सुद्धा. मग आज जरा जास्त क्वांटिटीत बनवायचे आहेत. तर म्हटलं चला त्याचा व्हिडिओ तुमच्यावरही शेअर करावा, कारण आपल्या बऱ्याचशाच ताई होम बेकर आहेत आपल्याला व्हिडिओ बघणाऱ्या, मग त्यांना पण त्याच्यातनं काय उपयोग झाला तर झाला. तर चला आपण आता सुरुवात करूया. आणि हे दोन बेस ना मी बेक केले ते आणि ह्याचे आपण ग्लास केक बनवणार आहे. तर आता आपल्याला ग्लास केक बनवायचे ते ना, त्याच्यासाठी सिद्धेश काल हे ग्लास घेऊन आला. ही त्याची झाकणं आहेत आणि हे ग्लास पन्नास ग्लास आहे ते. आणि हा आपल्याला ना प्रत्येकी तीन रुपयाला पडला ना. असं जर तुम्ही सुट्टं घ्यायला गेला ना तर हे महाग पडते ती, म्हणून असं जर आपल्याला काय करायचं असेल तर जास्त क्वांटिटीत घेतल्यावर जर आपल्याला हे सोयीस्कर पडतं आणि चार पैसे वाचते ते आपलं पण. आता हे ग्लास आहे ना थोडीशी मोठी साईज भेटलेली आहे आणि माझे पहिले ग्लास आहे ती छोटी साईज आहे आणि आता तसेच मला आणायचे आहे ते, कारण ही खूपच मोठी झाली आहे. आणि हे त्याची झाकणं अशी सेपरेट भेटते ती. हे बघा, हे बघा, ही जरा जास्तच मोठी साईज आहे. ग्लास केकला ना छोटी शक्यतो छोटी साईज असते जराशी, पण आता ठीक आहे. आता छोटे आणूपर्यंत ना मी ह्याच्यातच आजचे बनवणार आहे आणि उद्या जे छोटे आणणार आहे ना त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेन. चला तर मग आपण ग्लास केक बनवायला सुरुवात करूया. आणि त्याच्यासाठी ना मी हे सहाशे ग्रॅम प्रीमिक्स इथं बेक करून ठेवलेलं आहे आणि हे बेस आहेत ना आता आपल्याला ह्याच्यात चुरा करायचा आहे आणि त्याच्यापासून आपण ग्लास केक बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. बनवायचे आहेत तर मला पंधरा ग्लास केक, आपल्याला पंधरा बनवायचे आहेत ना. हे बघा हा एवढा एकदम फ्लफी झाला आहे ना की लगेच तुकडंसुद्धा पडत नाहीत व्यवस्थित बेक झाल्यामुळं. ग्लास केक बनवण्यासाठी इथं ना मी चॉकलेटचं प्रीमिक्स घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर दुसऱ्या कोणत्या फ्लेवरचं बनवायचं असलं ना, जसं काय पायनॅपल, रसमलाई, स्ट्रॉबेरी, आपलं बटरस्कॉच, तर तुम्ही ना वेनिला प्रीमिक्ससुद्धा बेक करू शकता. आता मी इथं ना एका बेसचा आपल्या चुरा करून घेतलेला आहे आणि आता ह्याही बेसचा मी चुरा करून घेते ह्याच्यातच. आणि व्हिप क्रीम तर मी आधीच बेक बेक बीट करून ठेवली आहे, चुरा करून झालेला आहे. आणि ह्यात आपण ग्लासमध्ये कशा प्रकारे सेट करायचा ना हे तुम्हाला मी दाखवते.
नोझल आण पाईप असंच ठेव. मी ह्या आधी बघा एवढ्या क्वांटिटीत कधीसुद्धा ग्लास केक बनवलं नव्हतं. किती चार ते पाच असेच बनवायचे, पण हे आपले जास्त क्वांटिटी होती म्हणून मी ह्याच्यासाठी ना सहाशे ग्रॅम प्रीमिक्स बेक केलं. ग्लास केकमध्ये आणि आपल्या साध्या केकमध्ये ना जास्त काय फरक नसतो बघा. फक्त ग्लास केक बनवताना ना आपण ना बेसचा चुरा करून त्याची लेअरिंग करतो. बाकी सर्व ना जशी आपण केक बनवताना प्रोसिजर करतो ना तशीच ग्लास केकला सुद्धा करायची असते. आता बेसची लेअर देऊन झाली ना त्याच्यावर थोडं थोडंसं मी शुगर सिरप ॲड केले. ते ॲड केल्यामुळे काय होतं, आपला बेस आहे ना तो ड्राय होत नाही आणि चवसुद्धा छान लागते. आणि जरासं ना शुगर सिरपमध्ये चॉकलेटसुद्धा ॲड करायचं. बेसची लेअर लावलेली आणि त्याच्यावर एक क्रीमची लावली आणि अशाच प्रकारे अजून आपण एक एक लावणार आहे. आणि खरं सांगू का, त्या ताईने जेव्हा मला सांगितलं ना की ते नवरात्रीत स्टॉल लावणार राहते, ते ऐकून मला खूपच भारी वाटलं, कारण मी असं कधी धाडसच केलं नाही कुठे स्टॉल लावायचं. मग त्यांनी मला विचारलं की तुम्ही तुमच्या वस्तू काय बनवून माझ्याकडे द्याल का, मी त्या स्टॉलवर लावते. तर मी त्यांना लगेच हो म्हणून सांगितलं. आणि काल सुद्धा ना मी त्यांना डोनेट आणि ग्लास केक दिले होते, तर ते लगेच सेल झाले. म्हणून त्यांनी मला आज सांगितलं की जरा जास्त क्वांटिटीत बनवा. आणि जे डोनेट बनवलेत ना त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर सेपरेट शेअर करणार आहे, तर तोही तुम्ही नक्की बघा. आणि ग्लास केकची ना एक गोष्ट खूपच भारी आहे की ह्याचे डॅमेज वगैरे व्हायचं काहीच टेन्शन नसतं, कुठेही आपण ह्याला घेऊन जाऊ शकतो. चला तर मग बघता बघता इथं आपले ग्लास केक सुद्धा रेडी व्हायला आले. ते ना हाही ग्लास केक आहेत ना प्रत्येकी मी पन्नास रुपयाला सेल केलेला आहे. आणि हे ग्लास केक बनवण्यासाठी ना आपल्याला पाचशे रुपये खर्च आलेला आहे. आता ह्याचा खर्च आणि नफा सांगायचं कारण म्हणजे ना बऱ्याचशाच आपल्या होम बेकर ताईंना नवीन असते आणि त्यांना सुद्धा अंदाज नसतो माझ्यासारखाच की बाबा ही वस्तू आपण कितीला लावावी, पण त्यांना थोडासा अंदाज येण्यासाठी मी हे सांगितलेलं आहे. शेवटला ना थोडेसे मी चोको चिप्स घालून ना गार्निशिंग केलेलं आहे, म्हणजे अजून आपले ग्लास केक खूपच छान दिसतील.
तर इथं हे आपलं पंधरा ग्लास तयार झाले ती. आणि हे कमी भरायचं कारण म्हणजे ना हे ग्लास खूपच मोठं भेटले ती मला, आणि जे ग्लास केकचे कप असतात ना ते एकदम छोटे असते ती, म्हणून मी ह्याच्यात जरासं कमी भरलं आहे असं, म्हणजे बरोबर मापात भरले, पण या ग्लासमुळं थोडंसं बघताना कमी वाटतंय. आणि आता हे कप ना मी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवते आणि राहिलेल्या एवढ्या बेसचं सुद्धा बनवून घेते किती होतील तेवढे. तर चला आता हे फ्रीजमध्ये ठेवूया आपण. तर हे आता सगळे आपले डोनेट आणि ग्लास केक तयार झाले ती. मस्तच ऑर्डर तयार झाले आणि सिद्धेश घेऊन चाललाय.